इंदापूर माणगाव बायपासच्या कामाकरता लागणारा खडी दगड याकरता L N A infra project private limited कंपनीकडून मौजे खर्डी बुद्रुक येथे क्रशर प्लांट उभा करण्यात आला आहे. या प्लांटकरता लागणाऱ्या दगडासाठी मोठ्या प्रमाणात कंपनीकडून गेली सात ते आठ महिन्यापासून ब्लास्टिंग केले जात आहे. या ब्लास्टिंगमुळे लगत असणाऱ्या गावांना, वाड्यांना याचा त्रास होत असल्याने याबाबत महसूल विभागाला वारंवार तक्रारी करण्यात आल्या आहेत, परंतु महसूल प्रशासनाने आजतागायत कोणतीही दखल घेतली नाही. आज झालेल्या ब्लास्टिंगची तीव्रता मोठ्या प्रमाणात असल्याने याचा फटका पाच किलोमीटर परिसरातील गावांना लागला. घरातील लहान मुले भयभीत झाली. टीव्ही खाली पडून फुटला तर अनेक घरांना तडे जात घरातील भांडी खाली पडली. यामुळे नानोरे, दाखणे आणि खर्डी बुद्रुक येथील ग्रामस्थ आक्रमक होत त्यांनी थेट क्वारी गाठली, परंतु क्वारी पोहोचण्याआधीच क्वारीतील कर्मचाऱ्यांनी पलायन केले होते. त्यामुळे ग्रामस्थांनी प्लांटवरती प्रशासन येईपर्यंत थांबून राहिले होते. पोलीस प्रशासन आल्यानंतर पोलिसांनी ग्रामस्थांसोबत चर्चा करीत तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय आणि कंपनी यांच्यासोबत समन्वय साधल्यानंतरच क्वारी चालू करण्यात येईल असे आश्वासन दिले. परंतु यावेळेस ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत कंपनीवर कारवाई न झाल्यास तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, माझं नाव दीप्ती गणेश आव्हाड. मी मा खर्डीमधली रहिवासी आहे. आमच्या खर्डी गावाच्या बाजूलाच एक अ, अ, क्वारीचं कॉन्ट्रॅक्ट चालू आहे, क्रेशरचं. अ, क्रेशरमुळे एवढं आमच्या ब्लास्टिंगमुळे आमच्या गावात खूप जास्त त्रास होत आहे. आज अ, दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, आज सुमारे अ, दीड वाजता इथे खूप मोठ्या प्रमाणात ब्लास्ट झाला होता. ब्लास्टमध्ये आमच्या आमच्या भरपूर गावातील सगळ्यांचं नुकसानी झालेली आहे. अ, कोणाची टी व्ही तुटलेली आहे, मुलं घाबरतात, अ, भिंतींना तडा गेलेत. त्याच्यामुळे आम्ही इथे अ, क्वारीवर आलो होतो, पण इथले म अ, कर्मचारी वगैरे इथे कोणच नाही आहेत. आम्ही आम जसे आम्हाला त्यांनी बघितलं तसे ते इथून फरार झाले. त्याच्यानंतर पोलीस क पोलीस पोलीस वगैरे इथे आलेले, त्यांनी पु- पुढे सगळं लिगली करायचं बोललेले आहे.
पोलीस आल्यानंतर पोलिसांनी समजून नागरिकांचा जो उद्रेक होता त्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाने सहकार्य करून पोलिसांनी सांगितलं आहे की आम्ही ह्या गोष्टी मॅनेजमेंटच्या कानावर घालूया आणि जो नॅशनल हायवेचं काम चालू आहे त्याच्यासाठी या ठिकाणी क्रेशर चालू आहे आणि त्याचा अति उत्खनन आणि जोरदार धमाका होत असल्यामुळे लोकांना त्रास होतो आणि गेले सहा सात महिन्यापासून हा त्रास होत असल्यामुळे आज लोकांच्या संयमाचा बांध तुटला आणि लोक या ठिकाणी आलेले आहेत पूर्ण गावातून. परंतु ही गोष्ट पोलिसांना समजल्यानंतर पोलीस या ठिकाणी आले होते आणि पोलिसांनी एवढंच सांगितले की या संबंधित यंत्रणा ज्या आहेत, महसूल प्रशासन असेल, प्रांत ऑफिस असेल, या सर्वांना समन्वयाने आणि कंपनी जी मॅनेजमेंट आहे त्यांच्यासोबत चर्चा करून पुढील निर्णय घेण्यात येईल. या संबंधीमध्ये आपण जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज केलेला होता ग्रामस्थांच्या नावाने. त्याच्यावरती एक दोन वेळा त्यांनी आम्हाला तारखेसाठी उपस्थित राहण्यासाठी नोटीस दिलेल्या होत्या, त्या ठिकाणी आम्ही उपस्थित राहिलेलो होतो. परंतु त्यानंतर त्यांनी आम्हाला ते हरकत निकाली काढली असं कोणतंही पत्रावर आमच्याकडे अजूनपर्यंत केलेलं नाही. परंतु ते न करता प्रत्यक्षरित्या यांनी त्या ठिकाणी क्रशर मात्र जोरदारपणे चालू झालेले आहे. आम्ही या ठिकाणी येत्या दोन दिवसामध्ये पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांच्यासोबत मिटिंग घेऊन त्या गोष्टी त्यांच्या कानावरती घालणार आहोत आणि त्याच्यातून योग्य तोडगा निघाला नाही तर आम्ही काही दिवसानंतर प्रांत ऑफिसला किंवा तहसील ऑफिसच्या समोर आमरण उपोषणाला संपूर्ण गावकरी एकजुटीने बसणार आहोत. हा आमचा गावकऱ्यांचा निर्णय झालेला आहे.